नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टाला नक्की फॉलो करा कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की गेले दोन तीन दिवस फार मोठ्या प्रमाणात पाऊस वाढलेला आहे आणि पंचगंगा नदीची पातळी ही धोक्याच्या पातळीपेक्षा जवळ आलेली आहे आणि ती चाळीस फुटावर जाण्याचा आज संभव आहे दोन दिवस पुन्हा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान खात्याच्या विभागामार्फत माझी नदीकडे राहणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती आहे की अनेक वेळा आपल्या जिल्ह्यामध्ये महापूर आलेला आहे जिथं जिथं पाणी येण्याची शक्यता आहे त्या सगळ्या नागरिकांनी आपलं स्थलांतर करावं मी हो। प्रशासनाला सक्त सूचना दिलेली आहे की नदीकडे राहणारी जी नागरिक आहे की ज्यांना ज्या ज्या वेळेला महापौर येतो आणि अनेकांना आपण दुसरी व्यवस्था करतो अशा सगळ्या नागरिकांची व्यवस्था करावी आणि कुणी आपण आपण धोका न पत्करता प्रशासन सांगेल त्याप्रमाणे करावं अशी कळकळीची विनंती मी या निमित्ताने करतो प्रशासनानं संपूर्ण जयत तयारी ठेवलेली आहे इंडी आर एफ तीस जवान आपल्या या सर्वांच्या तैनातीमध्ये आहेत आणखीन एक बटालियन येणार आहे त्यानंतर आपल्या जे स्वयंसेवी संघटना आहेत त्यामध्ये जीवनमुक्ती सेवा संस्था जीवन से ज्योती नंतर व्हाईट आर्मी आधार रेस्क्यू फोर्स वजीर रेस्क्यू फोर्स प्रथम दर्शन रेस्क्यू फोर्स इत्यादी जीवरक्षक आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी तयार आहेत जय तयारीत आहेत प्रशासन तेल घालून आपलं काम करते मुंबईमधून येणारं आपल्या वाररूमच्या सूचना हवामान विभागाच्या सूचना याच्या बारकाईनं नजर सर्व आमचं शासन आणि प्रशासकीय अधिकारी ठेवून आहेत तर कृपया स प्रशासनाला सहकार्य करावं आणि कोणताही धोका पत्करणे अशी विनंती मी या निमित्ताने करतो अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा